हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी बनवणार आहे तोंडलींची भाजी आणि ही भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. ताेंडलीची भाजी बनवण्यासाठी मी तोंडली ही धुवून घेतली आहे दोन तीन पाण्यानी आणि स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता आपण याचे छान असे लांब लांब आकारामध्ये काप करूया. तर तोंडलीची चार काप होतील असे काप करून घ्यायचे. गोल गोल आकारात तर आपण नेहमीच खातो, कधीतरी अशी पण करून बघा. बघा किती छान दिसते ही लांब लांब आकारात कापलेली आणि ही झटपट आणि लवकर बनणारी रेसिपी आहे. ही सगळी तोंडली आता आपण कापून घेऊया. तोंडली ही सगळी चिरून झालेली आहेत. मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत, ते पण मी उभे चिरून घेते. उभ्या आकारात कांदा चिरून घ्यायचा. कांदा हा पूर्णपणे चिरून झालेला आहे. आता त्याला वेगवेगळं करायचं. आता आपण हा कांदा बाजूला काढून घेऊ. बारीक लसणचे काप करून घ्यायचे. त्यानंतर हिरवी मिरची चिरून घ्यायची. इथं मी हिरवी मिरची जास्त नाही घेतली आहे, चारच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कारण मी लाल मिरचीचा लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे म्हणून हिरवी मिरची ही कमी घेतली आहे. त्यानंतर इथं मी एक टोमॅटो घेतला आहे, तर तो पण मी उभा चिरून घेणार आहे.
चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल चांगल्या प्रकारे तापल्यावर त्यामध्ये मोहरी घालायची आणि नंतर जिरं, नंतर त्यामध्ये लसणाचे काप घालायचे. लसण झाल्यावरती हिरव्या मिरच्या घालायच्या, नंतर कढीपत्त्याचे पाच सहा पानं, नंतर उभा चिरलेला कांदा घालायचा. तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं. तर मी आता यावरती तोंडली घालते. तोंडली आपण सगळ्यात आधी फ्राय करून घेऊ, नंतर त्यावरती मसाले घालूया. एक वेगळ्या पद्धतीने मी बनवण्याचा प्रयत्न करते भाजी. यामध्ये मी कांदा जास्त शिजू नाही दिला, कारण की जास्त शिजल्यामुळे कांदा जळण्याची शक्यता असते. आता काय करूया की झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफ काढून घेऊ आपण, तोपर्यंत तोंडली हे नरम होतील. मिनिट झालेले आहेत, एक वाफ काढून घेतली आहे आपण. तुम्ही बघू शकता तोंडली ही थोडी नरम झालेली आहेत. आता यावरती आपण मसाले घालूया. तर मसाल्यांमध्ये मी लाल मिरची पावडर घेतली आहे, छोटे तीन चमचे, ही धन्यांचं कूट आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि हा आपला सब्जी मसाला. हे सगळे मसाले आता तोंडलींवरती घालायचे आणि चांगल्या प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर अजून एक वाफ काढून झालेली आहे, तोंडली ही बऱ्यापैकी शिजलेली आहेत. आता आपण सगळ्यात शेवटी यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो हे सगळ्यात शेवटी घालायचे, कारण की टोमॅटो शिजायला जास्त वेळ नाही लागत. बघा किती मस्त दिसते ही भाजी.
तोंडली ही पहिलेच तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे त्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत. परत एकदा वाफ काढून घेऊ. एकदा वाफ काढून झालेली आहे. बघा, ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. बघूया, बघा शिजलेली आहे भाजी. आता यावरती कोथिंबीर घालायचा. किती छान दिसते ही भाजी, एकदम कलरफुल दिसते. तर आपली Tondlichi bhaji तयार आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाण्यांचं कूट पण घालू शकता, आपापली आवड आहे. तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि खूप टेस्टी पण लागते. धन्यवाद.